मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि झोपेतून तुम्ही जागे झालेले असाल, रात्री झोपताना तुम्हाला गोड गोड स्वप्नही पडले असतील. पण मित्रांनो, एक सांगू तुम्हाला की स्वप्न हे रात्री बघण्यापेक्षा दिवसाला बघणं, दिवसा ढवळ्या बघणं हे खूप चांगलं असतं. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की जागी झालेली माणसं मोठी स्वप्न पाहतात आणि ती पूर्ण करण्यासाठी जोखीम सुद्धा पत्करतात. ते भयाचा समोरून सामना करतात, मैदानात उतरतात आणि साहसानं आयुष्य जगतात. कितीही भीती वाटली तरी ते भीतीचे दार मोडून काढतात आणि यशाच्या उंच शिखरापर्यंत पोहोचतात. माणसाला आयुष्यामध्ये जर काही आपले ध्येय पूर्ण करायचे असतील, आपले स्वप्न पूर्ण करायचे असतील, तर त्यासाठी आपल्याला अथक परिश्रमाची गरज असते. आणि म्हणून रात्रीचं स्वप्न बघण्यापेक्षा दिवसा जागे होऊन स्वप्न बघणं हे केव्हाही चांगलं असतं. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की आयुष्यभर शेरडीसारखं जगण्यापेक्षा एक दिवस सिंहासारखं जगणं कधीही श्रेयस्कर असतं. आणि म्हणून मित्रांनो, आपण सर्वांनी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, मग ते तुमचं स्वप्न एखादं अधिकारी होण्याचं असेल, एखादं यशस्वी राजकारणी व्हायचं असेल, एखादं मोठं ऑफिसर बनायचं असेल किंवा एखादं बिझनेसमॅन व्हायचं असेल किंवा आयुष्यामध्ये खूप सारे यश तुम्हाला मिळवायचे असतील, तर त्यासाठी आपल्याला अथक परिश्रमाची गरज असते. आणि अशा पद्धतीनं आपण आपल्या आयुष्यामध्ये एक चांगलं जीवन जगण्यासाठी माणुसकी देखील महत्वाची असते. प्रत्येकाने प्रत्येकाच्या आदर केलं पाहिजे, प्रत्येकाच्या भावना, प्रत्येकाचे विचार आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आपण नेहमी सत्यासोबत असलं पाहिजे. सत्यमेव जयते. तर मित्रांनो, बरं, नमस्कार. पुन्हा भेटूया दुसऱ्या प्रेरणादायी विचारासोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि दुसऱ्यांचीही. जय महाराष्ट्र.